अरे तर बघा रुद्र कुठे गेला. हे बाळा, हे बघा आला.
त्याला सांगितलं म्हणलं सोडून दे गोष्ट, ते काय काय नाही.
बाळा इकडे बघ. हे बघा मावशीकडे चाललाय बाळ. ए अगं धर त्याला बाळ. चल इकडे बाय, चल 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 चल. लय नखरे करते बघा रुद्र. पिल्लू ही बघ दीदी आली दीदी. बाळा अरे आण ग बाळाला इकडं. आलं बघा, आलं बघा, दीदीनं आणलं बघा. ठेव खाली, खाली ठेव, ठेव खाली त्याला.
ते म्हणलं दादा ते बोलले तर म्हणलं दादा
चल गेला गेलाय का बाई, कायच पळायला ग हे. ठेव खाली.
दादाला अमोल दादाच्या
बाबा कसं पळते बघा बघा, गेला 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 गेला.
मी तुझ्यासाठी फोन लावला होता. मी म्हटलं भांडणं काय थोडंच फोन लावला मी त्याला. हम्म.
बाल का ग बाय तू.
बोलायला मला.
हे बघा पिल्लू सरकणार खेळू देईन त्याला. बाई पड ग बाळ मव बाई यच बायच परी ग मान एकरू मव. जाऊ नाही बाई, जाऊ नाही ग. किती पळायला बघा मग बाळ. पिल्लू उभा राहते, उभा राहते, राहिले काय उभा. पिल्लू इकडे बघ बरं बाळ. अगं मला भार दिसायला रे बाळा, तू लयच भार दिसायला. ती काय घालायला तोंडात? हा बाळ पडशील, पड गई माय. चल इकडे, इकडे चल पिल्लू, ये इकडे चल माय, चल.
सोडा.
राधे राधे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोणाला?